तर नमस्कार मित्रांनो, मी Darshan Deshmukh पुन्हा एकदा लय दिवसानंतर माझ्या व्लॉगमध्ये वही मी तुमचं लय सहर्ष सहर्ष स्वागत करून राहिलो. आपण सध्या अमरावती जिल्ह्यात तर नाही आहे म्हणा, आपण आहे सध्या कुठं आहे रे?
नमस्कार.
कुठं आहे आपण?
शिर्डी.
आम्ही आहे भाई शिर्डीत देवाच्या सत्संगासाठी आलेलो आहे 8 दिवसासाठी. आणि आपल्यासोबत आहे हे अर्जुन भाऊ तायडे. याची ओळख तुम्हाला मी अगोदरी माझ्या व्लॉगमध्ये करून दिलेली आहे. उत्कृष्ट पॅडवादक आहे. बाकीची मंडळी मी तुम्हाला दाखवतो आपल्यासोबत इकडे कोण कोण आहे तर शिर्डीले. तर आज भाई आम्ही लय म्हणजे खतरनाक ठिकाणी जाणार आहे, विशेष ठिकाणी जाणार आहे आज. तर सरप्राईज आहे तुमच्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो. <laughs> तर हा कुलूप लावूनच घेतो. तर एक मोठ्या व्यक्तिमत्वाला भेटायला जाणार आहे आम्ही. खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, त्यांना भेटायला जाणार आहे. इथून म्हणजे 2-3 किलोमीटरच गाव आहे त्यांचं. तर सगळेजण निघाले. हे आमच्या मागं पा पावडर गिवडर लावून तयारी चालू आहे बिलकुल मस्त एकदम खतरनाकपैकी. तर चला, तर हे आमचे भाई उत्कृष्ट झाकी तयार करते भाई सत्संग भागवतात आमचे करण दादा. बम घाई झाली दिली त्या व्यक्तिमत्वाला भेटायला जायची. पा कपडे घालायची सूट नाही. आमचं जे रान आहे भाई हे ते मस्त या शेतात आहे खतरनाकपैकी. या रूममध्ये आमचं रान आहे. पाणी आलं तर थोडंसं इथं लय आता गिज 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 झाली आहे. तर चला.
राग आहे बरं महाराजवर. युट्यूब चॅनल आलं तर पाहिजे होतं.
कोणाला मग मार म्हणून तर महाराजला घ्यायचं आहे आपल्याला. आपल्यासोबत आहे बाई एवढे सगळे जण. हे आमचे बँजो वादक सनी दादा, साई दादा, हे आमचे झाकीवाले दादा, हे आमचे पॅडवाले, हे आमचे गायक हार्मोनियम वादक, कीबोर्डवाले बाबा समोर बसलेले आहे, हे आमचे फ्ल्यूट वादक.
साई.
तर चाललो भाई आम्ही आमच्या रस्त्यानं. अर्जुन, आपण कुठे चाललो?
तर आज आपण चाललो.
जोरानं बोललो.
माईक जोड की जरा. नाही, फक्त तू रेकॉर्डिंग कर.
हा.
आपण ऑडिओ बाद नंतर.
ठीक आहे, ठीक आहे. हा, बोल ना.
तर आज आपण चाललो महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांच्या घरी. त्यांनी बोलावलाय आपल्याला चहा नाश्त्यासाठी.
<laughs> तुम्ही याच म्हणे.
तर त्यांच्या आमंत्रणाला सन्मान देऊन आपण तिथे वेळातला वेळ काढून जाणार आहोत.
हा, तर चला म्हणणं, चला.
चला.
तुम्ही चला म्हणा.
आम्ही जाणार आहे, तुम्ही पण लवकर.
कोणतं गाव आहे? कोणतं गाव आहे?
ओझर.
ओझर.
ओझर म्हणून गाव आहे, इथून 3 किलोमीटर.
तर आम्ही जिथं कार्यक्रमाला आलो आहे इकडे शिर्डी या ठिकाणी, तर इथून इंदुरीकर महाराजचं गाव म्हणजे 2-3 किलोमीटरवरच आहे ओझरला. तर आम्ही चाललो आता त्याला भेटासाठी.
ते ना बोलावं.
हा, त्यानं बोलावलं आम्हाला का बा तुम्ही या म्हणून चहा घ्या घ्यायला आमच्या घरी, असं तसं येते. तर आम्ही चाललो आता या गाडीत सगळेजण इंदुरीकर महाराजांना भेटायला. माझी लय दिवसाची इच्छा होती बाई इंदुरीकर महाराजला भेटायची. एक वेळा भेटलो तुम्ही त्याले, पण मी तेव्हा लय लहान होतो. आता साक्षात भेटू त्याले आपण. तर चला, तुम्हाला पुढं दाखवतोच.
ते ते वाट पाहून राहिले ना ती.
हा, ते वाट पाहून राहिले.
दर्शन दर्शन लिहा ना, दर्शन लिहा बरोबर.
यार, ते वर एखादा तबला गिबला वाजवायची भेटली पाहिजे आपल्याला.
ते बँजोवाले त्यासाठी घेऊन चाललो.
बँजो, बँजो वाले दादा.
बँजो पॅड.
लाईट नाही, त्याच्यामुळे थोडं
थोडा प्रॉब्लेम झाला, बँजो आणला नाही सोबत.
पावसाचं खूप वातावरण आहे.
खूपच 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 वाईट वातावरण आहे. हा, तर चला, तर आपण पोचलो बाई इंदुरीकर महाराजांच्या आश्रमावर. थांब ना पहिले, मला लॉक घेऊ दे, मग ते फोटो काय 10, 12, 20, 25 फोटो काढतो मी डायरेक्ट. तर हे बघ, ते गौशाला आहे बाई, हे इंदुरीकर महाराजचं घर. पाहून घ्या किती मोठं घर आहे बाई इंदुरीकर महाराजचं. हे आम्हाला गाईड करणारे, गाईडन सोबत आणले आम्ही गाईडर करणारे. चला. येऊ दे ना. काय म्हटलं? मस्तपैकी चहा आलाय आमच्यासाठी इंदुरीकर महाराजांच्या घरी. कसा वाटला चहा?
मी तर नाही म्हटलं होतं बा, पण खूपच आग्रह केल्यामुळे घ्यावाच लागला. एवढं दूर येऊन एवढ्या मोठ्या माणसाचं न ऐकणं बरोबर नाही.
बरोबर आहे.
चहाची अतिशय सुंदर चव आहे, टेस्ट आहे आणि त्याहीपेक्षा गोड महाराज आहे.
हे महाराजांचे अवॉर्ड पाहून घ्या बाई, किती सारे लागलेले इथं. एवढे सगळे जण वेटिंग लिस्टवर बसलेले आहे. इंदुरीकर महाराज म्हणजे खरंच बाई लय साधं व्यक्तिमत्व आहे. आज आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं. एवढं साधं व्यक्तिमत्व म्हणजे पहिले आले तर त्याला ओळखलंही नाही आम्ही. बरमुड्यावर विचार आले वाटते ते का नंदू काका? लय साधं व्यक्तिमत्व आहे बाई. 20 मिनटं दिले आमच्याले. आता ते म्हणजे कसं बिझी शेड्यूल आहे त्याचं, एकेका दिवशी तीन तीन चार चार कीर्तनं राहतात त्यांना, तरी त्यांना आम्हाला 20 मिनटं वेळ दिला. खरंच चांगलं वाटलं इंदुरीकर महाराजांना भेटून. आता आम्ही आलो आमच्या ठिकाणी वापस.